आयोजित भव्य दिव्य कैलासा पलाल सोमनाथ आज सोमनाथ आयोजित केले पलवान केसरी मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि लढत सर्व माग सर का सारखं माग आय आय कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे अतिशय सुंदर फेराच पारण फेडणा फायनल चा फेरा कार्लोस तेनेच मारली काय <laughs> सूरजांना माने मसवड खूप कंटाळा आलाय आज ओपन क्लोज नाहीये त्यामुळे तुम्हाला कंटाळा विश्राम दिलेला आहे संडे संडेचा राडा आहे आणि एक टायगर अकोलूच आतमध्ये गेलाय दुसरा टायगर आलाय म्हणत अकोलूचा बनपट्टे आमचं जरा काही कारणास्तव जरा सुट्टीवर गेलेला आहे रायटर दादा जागे ते तर कवा येतील कुणाच ठाव नावा एक राहते चला सगळीजण या महाराज निकाल बघून आत आहे चला बयाकोळी आलाय का ओके